आपण पाहताय क्राईम मुक्त महाराष्ट्र, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
वाघोली येथील राजेश्वरी नगरीमधील अलोवेरी सोसायटीतील एका फ्लॅटवर रेकॉर्डवरील गुन्हेगार व तडीपार आरोपी असे मिळून मोठा कट आखण्यासाठी एकत्र जमले होते. गोपाळ संजय यादव वय 24 वर्षे राहणार वाघोली याच्यावर दरोडा, खुनाचा प्रयत्न, राईट असे एकूण दोन गंभीर गुन्हे दाखल आहेत. अमन उर्फ मुन्ना दस्तगीर पटेल वय 23 वर्षे राहणार वाघोली याच्यावर अहिल्यानगर येथे तसेच लोणीकंद पोलीस ठाणे येथे आर्म ॲक्टचा गुन्हा व तडीपार याप्रमाणे तीन गुन्हे दाखल आहेत. ईशाप्पा उर्फ विशाल जगन्नाथ पंदी वय 24 वर्षे राहणार वाघोली याच्यावर मोक्का दरोडा, आर्म ॲक्ट, तडीपार असे गंभीर स्वरूपाचे एकूण पाच गुन्हे दाखल आहेत. देवानंद शिवाजी चव्हाण वय 23 वर्षे राहणार मारुती आळी शिरूर अशी अटक केलेल्या चौघांची नावे आहेत. खंडणी विरोधी पथकातील पोलीस उपनिरीक्षक गौरव देव व पोलीस अंमलदार अनिल कुसाळकर यांना बातमी मिळाली की वाघोलीतील एका फ्लॅटमध्ये रेकॉर्डवरील गुन्हेगार एकत्र जमले असून त्यांच्याकडे शस्त्रे आहेत. या बातमीच्या आधारे व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे पोलिसांनी वाघोली येथील राजेश्वरी नगरीमधील अलोवेरी सोसायटीतील एका फ्लॅटवर छापा टाकला. तेथे हे चार सराईत गुन्हेगार आढळून आले. घराची झडती घेतली असता त्यांच्याकडून 4 पिस्टल व 8 काडतुसे असा 1,64,000 रुपयांचा माल जप्त करण्यात आला आहे. पोलिसांनी छापा घातलेल्या फ्लॅटमध्ये गोपाळ यादव हा भाड्याने राहत असल्याचे सांगितले. तिघे त्याचे मित्र असून हडपसर येथे एका मित्राच्या लग्नासाठी ते आले होते. त्यांनी स्व-रक्षणासाठी पिस्टल बाळगली असल्याचे त्यांचे म्हणणे आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त अमितेशकुमार, सह पोलीस आयुक्त रंजनकुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त शैलेश बलकवडे, पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजेंद्र मुळीक, खंडणी विरोधी पथकाचे पोलीस निरीक्षक छगन कापसे, पोलीस उपनिरीक्षक गौरव देव, सहाय्यक पोलीस फौजदार सुनील पवार, पोलीस अंमलदार अनिल कुसाळकर, चेतन आपटे, अजिनाथ येडे, अमोल घावटे, अमोल राऊत, सैदोबा भोजराव, सुरेंद्र जगदाळे, चेतन चव्हाण, दिलीप गोरे, पवन भोसले, प्रशांत शिंदे, आशा कोळेकर, रुपाली कर्णवर यांनी केली आहे.